गावातील शिरोळा तालुक्यातील आणि कोल्हापूर जिल्ह्यातील अक्षय भाऊ कोळी घटना अजूनही महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात पोहोचलेली नाही आहे आणि ती पोचली पाहिजे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. कनवाड गावामध्ये एक मुस्लिम तरुणी हिंदू तरुणासोबत बाहेर गावी जाऊन ती विवाहित झाली. मुलीचंही वय पूर्ण आहे, मुलाचंही वय, बाहेर जाऊन विवाह केला किंवा काय असेल ते आम्हाला माहीत नाही. त्या हिंदू तरुणाचा अक्षय कोळी हा फक्त मित्र आहे, जिगरी मित्र पण नाही आहे, संपर्कातला एक मित्र आहे. तर त्यांची मुस्लिम मुलगी हिंदू तरुणाबरोबर गेली निघून, म्हणून त्या हिंदू तरुणाचा मित्र अक्षय कोळी आहे आणि त्याच्या घरामध्ये 30 ते 40 मुस्लिम धर्मीय पोरं शिरताय, त्याच्या डोक्यात रॉडनं वार करताय, त्याला 12 ते 15 टाके पडताय, त्याच्या आईला मारहाण होते, त्याच्या घरातले भांडे फोडले जात आहे, घरामध्ये दरोडा टाकला जातोय, चौकात नेऊन अक्षय कोळीला मारलं जातंय. त्याने त्यांची बहीण नेलेली नाहीये, तो ह्या घटनेशी त्याचा काही संबंध नाही, तरी सुद्धा हाताला जो लागलाय, जो मुलीला घेऊन गेलाय तो तर तिसराच आहे कोणतरी, तो फक्त हिंदू आहे धर्मानं, हा त्याचा मित्र आहे, याचा त्यात काही संबंध नाही, तर याच्यावर असा हल्ला होतोय. मला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून माझ्या सगळ्या महाराष्ट्रातील हिंदू बांधवांना विचारायचं आहे, जेव्हा आमच्या एखाद्या हिंदूची भगिनी हे जिहादी लोक घेऊन जातात तेव्हा आम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रारी करतो, कायद्याचे निर्णय येण्याची वाट पाहतो, आम्ही कायद्याच्या मार्गाने जातो. मग आमच्या हिंदू बांधवांनी जेव्हा आता महाराष्ट्रातल्या एखाद्या गावात अशी घटना घडेल, आमच्या हिंदू तरुणीला एखादा जिहादी पोरगा लव जिहादच्या जाळ्यात फसवून घेऊन जाईल, पळवून नेईल, त्याच्यावर अत्याचार करेल, अन्याय करेल, तेव्हा आम्ही त्याच्या घरात जाऊन काय करायचं? हा माझा तमाम महाराष्ट्रातल्या हिंदूंनाही प्रश्न आहे आणि मुस्लिमांनाही प्रश्न आहे. मग आम्ही महात्मा गांधी व्हायचं का लॉरेन्स बिश्नोई व्हायचं हे पुन्हा म्हणावंच लागणार आहे. काय करणार, त्याला पर्याय काय? आज ज्या पोरांनी याच्यावर हल्ला केलाय, दुर्दैव असे की 3 दिवसात त्यांचा जामीन झालाय. ज्यांनी दरोडा टाकलाय, घर फोडलंय, आया बहिणींवर हात टाकलाय, या पोराला हाफ मर्डर सारखा गुन्हा येतो, डोक्यात रॉड आहे, 3 दिवसात जर जामीन होत असेल तर काय करायचं आम्ही हिंदू बांधवांनी? मग मला प्रश्न विचारावाच लागेल, तुम्हाला लॉरेन्स बिश्नोई व्हायचंय का महात्मा गांधी व्हायचं? सरळ आहे. माझे तमाम हिंदू बांधवांना विनंती आहे, पुढच्या काळात जर आपली एखादी हिंदू भगिनी एखादा जिहादी घेऊन जात असेल तर मग तुम्ही पण ठरवा काय करायचं ते. जय श्रीराम.